जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी यावेळी नागपूरच्या भीम चौक परिसरामध्ये आहे आणि आपण बघू शकता, परभणीमध्ये संविधानाची जी प्रतिकृती आहे त्याची तोडफोड करण्यात आली. त्याचाच निषेध आज या नागपूरच्या भीम चौक परिसरात बघायला मिळत आहे. आपण हे बघू शकता, ह्या नागपूरचा हा भीम चौक आहे आणि इथे आंबेडकरी समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध करताना आपण बघू शकता, बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष केला जात आहे आणि परभणीच्या घटनेचा निषेध केला जात आहे. इथे बघू शकता आपण, हा नागपूरचा भीम चौक आहे. इथे भीम चौक हा एक बाबासाहेबांचा पुतळा दाखवा. बघा, हा भीम चौकातील बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि या पुतळ्या शेजारी परभणीमध्ये जो घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध केला जात आहे, आपण बघू शकता. आणि इथे पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. आपण हे बघू शकता, पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त सुद्धा या भीम चौक परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड कुण्या समाजकंटकाने केली आहे, त्याच घटनेचा निषेध आज नागपुरातील भीम चौक येथे बघायला मिळत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेचा निषेध केला जात आहे. आपण बघू शकता IBMTV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा।
जय भीम, जय भीम।
नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी। जय भीम, जय भीम, जय। जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा। आंबेडकरांचा, आंबेडकरांचा, हमसे टकराएगा, हमसे टकराएगा। जब तक सूरज चांद रहेगा, आंबेडकरांचा।
संविधान को हाथ लगाएगा, संविधान को हाथ लगाएंगे. जय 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 भीम. जय भीम, जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. अरे या संविधान विश्वास की टक्कर, की टक्कर. आवाज दो, आवाज दो. अरे देश के गद्दारों को, संविधान के विरोधी को.